मिरजेतील ढेरे गल्ली, कोष्टी गल्ली या ठिकाणी शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारास चार जणांच्या टोळक्याने परिसरात कोयता, तलवारी नाचवत दहशत करत चार चाकी आणि दुचाकी अशा जवळपास वीस ते पंचवीस गाड्यांची तोडफोड करत दहशत निर्माण केले. तसेच अनेक घरावर दगडफेक केले. यापूर्वी गुन्हे दाखल असलेली कोयता गँगमधील तरुणांनी या ठिकाणी तलवारी आणि कोयता नाचवत दहशत करण्याचा प्रकार केलाय. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सदरचे टोळे हे हत्यारे दाखवत सदर परिसरामध्ये दहशत निर्माण करत असल्याचं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलंय. बऱ्याच ठिकाणी गाड्यांची मोडतोड आणि तोडफोड करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली.
नाव श्वेता सुरेश ढेरे. अ, ढेरे गल्लीच्या इथं मी वरती होते तिथं, त्यावेळी त्यांनी माझ्यावरती दगड फेकला आणि त्याच्यानंतर त्यांनी दरवाजा वगैरे फोडले. त्यातल्या एका पोरगाला मी ओळखते, त्याचं नाव आहे सौरभ पोद्दार. चौघजण होते आणि त्या सौरभ पोद्दारच्या हातात तलवार होती आणि बाकीच्यांकडं कोयता आणि काय काय हत्यार होते. अ, जवळपास वीस पंचवीस गाड्या त्यांनी फोडले, फेक पण केले.
वीस पंचवीस गाड्या
आणि दहशत करत अ, हत्यार हात सगळ्यांकडे हत्यार होते.
सगळ्यांच्याकडे हत्यार होते. भीती भीतीचं वातावरण तयार होतं पूर्ण.
त्यांनी भीतीचं वातावरण तयार केलं होतं.
ढेरे माझी स्विफ्ट गाडी ते लावलेली गाडी, स्विफ्ट गाडीचे चार काचा फोडले चारी बाजूच्या आणि ॲक्सेस पण फोडलेले आहे माझे. मी इथं हिरेमठाजवळ राहतो, कमानवेस. चार चार मुलं आली होती, चार मुलांनी येऊन ते सगळं फोडले. मुलं कोण काय माहीत नाही आपल्याला, त्यांच्याकडे हत्यारं होती, त्याच्यामुळं आम्ही कोण बाहेर येऊ शकलो नाही.
हत्यार होते त्यांच्याकडे, तलवारी.
त्यांनी येऊन माझी गाडी ॲक्सेस आणि स्विफ्ट डिझायरच्या काचा वगैरे फोडून नुकसान केलेलं आहे त्यांनी.
हां, माझं नाव सुरेश मुरुगेंद्र ढेरे. काय इथे चार जण आले, हातात तरवारी, कोयता, का हत्यार होती त्यांच्याकडं. हे गाडी फोडली माझी. मी मी बाहेर आलो, बघितलो, म्हटलं अरे काय करायला लागलाय म्हटलं, तर दगड फेकून मारली, मी चुकवलो. परत ती गाडी फोडली. ह्या सगळ्या गाड्या फोडत गेले त्यांनी आणि इकडे पण गेले फोडत. काय आणि ते दरवाजा फोडले, काय दगडं मारली त्याला. दरवाजा दरवाजा बघ, परिस्थिती बघा काय झाली ते. अंदाजे जवळजवळ नाही म्हटलं तर एक वीस पंचवीस गाड्या, पंचवीस तीस गाड्या फोडल्यात.